आज आमच्याकडनं मार्केटमधून मस्त अशी कोलंबी आली आणि खूप मोठी अशी ही कोलंबी आहे, बघू शकता खूप छान आहे. तर म्हटलं कोलंबीची आपण रेसिपी बनवूया. तर म्हटलं कोलंबीची काय रेसिपी बनवायची, तर मसाला कोलंबी बनवूया आज म्हटलं. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील पाटील किचन सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मसाला कोलंबी बनवणार आहोत. त्यासाठी झटकेपट अशी ही रेसिपी आहे आणि घरगुती साहित्यामध्ये बनणारी आहे. जेवढ्या रेसिपी असतात तेवढ्या सर्व घरगुती साहित्यामध्ये असतात. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोलंबी मसाला ग्रेव्ही बनवण्यासाठी मी सर्वप्रथम कोलंबी साफ करून घेतली आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता कोलंबी साफ करायची म्हटलं तर बऱ्याच जणांकडे वेगवेगळ्या पद्धतीने कोलंबी साफ केली जाते. मी ज्या पद्धतीने कोलंबी साफ करते त्याच्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता मी काही कोलंबी वगैरे साफ केलेली नाही आहे, पुन्हा म्हणजे दाखवलेली नाही आहे. आता कोलंबी साफ करायची म्हटली तर ह्याच्यामध्ये एक मोठा धागा असतो, तो आपण धागा काढून घ्यायचा. त्यानंतर कोलंबीचे असे हे पाय वगैरे असतात, डोकं, आता बरेच जण डोकंसुद्धा ठेवतात, मी काही ठेवत नाही, पूर्ण मी साफ करून घेते अशा पद्धतीने. आणि ही ना मोठी मोठी अशी कोलंबी आहे, बघू शकता. आता मसाला ग्रेव्ही आपल्याला बनवायचं आहे कोलंबी, त्यासाठी मी जे वाटण घेतले ते दाखवते. तर दोन कांदे घेतलेले आहेत, आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या मोठ्या अशा आहेत. एक लहान आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक टॅमॅटो घेतले आणि कोथिंबीर घेतली आहे. आता हे कांद्याचे साल वगैरे काढून घेणार, त्यानंतर टॅमॅटो बारीक कापून हे सर्व आपण मिक्सरला वाटण वाटून घेणार आहोत. आपल्या घरामध्ये जर का जास्त माणसं असले आणि तुम्हाला जास्त ग्रेव्ही बनवायची असेल, म्हणजे जास्त मसाला बनवायचा, तुम्ही ह्या जागेवर कांद्याचा आणि टॅमॅटोचा वापर जास्त करू शकता. पण मी जवळजवळ आपलं नॉर्मली जेवढं आपल्या घरामध्ये एक चार ते पाच माणसा माणसांसाठी आपण हा मसाला बनवणार, त्यासाठी हे एवढं साहित्य बस होतं. तर आता मी कांद्याची साल वगैरे काढून घेते. मिक्सरला वाटण्याच्या अगोदर मी कांदा हा असा बारीक कापून घेतलेला आहे, बघू शकता. कारण मिक्सरला कसं आपल्याला बारीक असं वाटण करायचं आहे. टॅमॅटोसुद्धा असं बारीक कट करून घेतलं आहे. आलं लसूणसुद्धा ह्या मोठ्या मोठ्या पाकळ्या होत्या, त्याच्यामुळे बारीक कट करून घ्यायच्या, जेणेकरून ह्या मिक्सरला व्यवस्थित वाटल्या जातात. नाहीतर मग काय होतं, अगदी छोटे छोटे असे लहान लहान तुकडे लसणाचे, आल्याचे वगैरे राहतात. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने सर्व कापून घेतलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे खोबरं. खोबरं हे भाजून मी याची मिक्सरला ऑलरेडी पावडर करून अशी फ्रीजमध्ये बनवून ठेवत असते. त्यातलेच हे जवळजवळ मी चार चमचे भरून हे खोबरं घेतलेलं आहे भाजलेलं. आता ह्यामध्ये आपण सर्व हे मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. आता इथे ना आपण मिक्सरला वाटण जेव्हा वाटणार आहोत, फिरवून घेणार मिक्सर, त्यावेळेस आपण काय करायचं आहे, अगदी थोडंसं पाणी लागलं तर ह्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. नाहीतर कांदा आणि टॅमॅटोला बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामुळे वाटण हे वाटलं जातं. पण आपल्याला कसं एकदम बारीक असं हे वाटण बनवायचं आहे, त्याच्यामुळे थोडासा पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि जी मिक्सर आपण खोबऱ्याची जी पावडर बनवली होती तीसुद्धा आपण मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आणि तीसुद्धा एकत्र आपण वाटून घेणार आहोत.
आता हे सर्व मी फिरवून घेते. मिक्सरला ना मी बारीक असं वाटण वाटून घेतलं आहे, पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही, तुम्ही बघू शकता. आणि कांदा आणि टॅमॅटोचं जे पाणी सुटलं त्याच्यावरच हे वाटण मी एकदम बारीक करून घेतलं आहे. आता आपण मसाला बनवायला सुरुवात करूया. मसाला बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक मोठा पळी भरून तेल घातलेलं आहे आणि तेल ना गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक जवळजवळ अर्धा चमचा हिंग पावडर घालणार आहोत. जवळजवळ पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आहेत ती घालते. त्यानंतर जेवढं आपण वाटण केलं तेवढं सगळं हे टाकून घेणार आहोत. सर्व वाटण आहे हे मी घालून घेतलंय. त्याच्यानंतर जवळजवळ आपण एक दोन मिनिटांसाठी मी तेलामध्ये परतवून घेतलं आणि वाटण परतून झाल्यानंतर ह्याचा थोडासा चेंज झालेला आहे. आता हिरवं वाटण टाकल्यानंतर हे सर्व वाटण घातल्यानंतर म्हणजे आपण हिरवं वाटण टॅमॅटो सगळंच घातलं होतं ह्याच्यामध्ये, त्याचा जेवढा कच्चापणा जाईल ना तिथपर्यंत आपण हे तेलावर वाटण हे परतून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी थोडासा वेळ जातो पण मसाला खूप छान बनतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की हे वाटण आहे हे आपल्याला बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे कसा ग्रेव्ही खूप छान बनते. तर आता अजून मी दोन तीन मिनटं हे परतवून घेणार आहे, जेणेकरून व्यवस्थित ह्या वाटणाला ना तेल सुटलं पाहिजे तोपर्यंत आपण हे परतवून घ्यायचं आहे. आणि ही जेवढी ही प्रोसिजर आहे तेवढी सर्व मंद आचर करेल तेवढं चांगलं, कारण त्यामुळे ग्रेव्ही खूप छान बनते आणि टेस्टी बनते. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर मसाल्याला कलर खूप छान येतो, म्हणून हे वाटण आहे आपल्याला मंद आचर परतवून घ्यायचं. दोन तीन मिनटं जातील अजून. दोन ते तीन मिनटं झाली ह्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालते. पुन्हा आपण मिक्स करून घेऊया आणि एक दोन ते तीन मिनटं पुन्हा आपण तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण आहे हे परतून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी हे वाटण आहे हे मस्त असं तेलामध्ये शिजून झालेलं आहे आणि ह्याचा जेवढा पाहिजे तेवढा आपल्याला कच्चापणा गेलेला आहे, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. मसाले म्हटलं तर एक अर्धा चमचा फक्त आपण मिरची पावडर घालणार, हळद अर्धा चमचा, घरगुती मसाला जो आपण वर्षभराचा साठवणीचा मसाला असतो तो घालणार. जवळजवळ मी दोन चमचे हा मसाला घालते. धना पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा. गरम मसाला आपण नॉनव्हेजचा जो बनवला आहे तो हा मसाला आहे. हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊया. वर्षभराचा साठवणीचा जो मसाला आहे तो सुद्धा आपल्या चॅनल व्हिडिओ अपलोड केला आहे. तर असे बरेचसे वेगवेगळे आपण मसाले आहेत ना आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केले आहेत. मिरची पावडर कशी बनवायची, त्याचप्रमाणे सांबार मसाला कसा बनवायचा, गोडा मसाला, काळा मसाला, त्याचप्रमाणे आपण ग गरम मसाला म्हणजे व्हेज नॉनव्हेजचे असे मसालेसुद्धा बनवलेले आहेत. ताका मसाला कसा बनवायचा, असे भरपूर खूप छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवर व्हिडिओ मी अपलोड केले आहेत. आता हे दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा हे वाटण आहे आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याचा कलर खूप छान आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर बघा इथे बऱ्यापैकी हे तेल सुटलेलं आहे वाटणाला. वाटणाला तेल सुटल्यानंतर ह्यामध्ये आपण घालायचं आहे थोडंसं वाटणाचं पाणी. आता मी थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये घालणार आहे. जेवढं तुम्हाला रसा पाहिजे असेल तेवढा तुम्ही ठेवू शकता, पण आपल्याला हा मसाला बनवायचा आहे त्यामुळे ह्याचे पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे. थोडं थोडं वाटणाचं पाणी आहे तेच आपण वापर करून ह्याची ग्रेव्ही बनवणार आहोत. मस्त अशी ग्रेव्ही रेडी झालेली आहे.
आता थोडंसं पाणी घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी हे वाटण आहे हे शिजवून घ्यायचं आहे. मसाला रेडी झाला आहे, खूप सुंदर असा झाला आहे. आता ह्यामध्ये मी सर्व कोलंबी घालून घेते आणि मसाल्याचा जो आपण वापर केलेला आहे ना तो तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता. म्हणजे जसा तुम्हाला मसाला बनवायचा आहे किंवा तुम्हाला जसं तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. ते सर्व कोलंबी घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायची आहे. सर्व मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि वाफेवर आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. एक दोन मिनिटांसाठी मी मस्त अशी वाफ दिली आहे आणि ह्या ताटामध्ये आपण पाणी ठेवलं होतं, हे पाणी सर्व आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि मसाला बनवताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की पाण्याचा आपल्याला वापर गरम पाण्याचा करायचा आहे, जेणेकरून कलर खूप छान येतो भाजीला. आणि जेव्हा आपण प्लेट ठेवतो ना त्यावेळेस त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवायचं आणि ते पाणी आपल्याला भाजीमध्ये टाकता येतं. आता हे पुन्हा मी मिक्स करून घेते. आता मिक्सरमध्ये थोडंसं आणखीन पाणी होतं ते मी सर्व घालून घेते. आणि ही कोलंबी आहे जवळजवळ पाच मिनिटांसाठी मी मंद आचेवर झाकण ठेवून शिजवून घेते. पाणी टाकल्यानंतर थोडंसं असं आपण मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून ही कोलंबी आहे ही शिजवून घ्यायची आहे. कारण कोलंबी आहे ही मोठी आहे त्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे ही पाच मिनिटांसाठी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून मी चमचा देखील फिरवणार आहे जेणेकरून ही पातेल्याला भाजी लागू नये. पाच मिनिटं झाली आहेत आणि अधूनमधून मी चमचा देखील फिरवलेला आहे आणि कोलंबीच्या भाजीला तरी बघू शकता खूप मस्त अशी सुटलेली आहे. आता ह्यामध्ये मी कोकम आगळ घालणार आहे. जर का तुम्ही चिंच घालत असेल म्हणजे चिंचेचा कोळ वापरत असेल तर तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता. आता मी दोन चमचे कोकम आगळ घातलेला आहे आणि मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये आपण टॅमॅटो देखील घातलेला आहे, त्यामुळे जसं तुम्हाला आंबट लागेल त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि थोडासा आपण गरम मसाला घालणार आहोत. ह्या अगोदरसुद्धा आपण ग्रेव्ही करताना गरम मसाला घातला होता, त्यामुळे आता मी फक्त अर्धा चमचा पुन्हा गरम मसाला घालणार आहे. थोडी कोथिंबीर आणि ते मीठ जर का तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही पुन्हा इथे मीठ घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. कलर देखील खूप छान आला आहे. त्याच्यासाठी नाही पूर्ण थंडी झाल्यानंतरच आपण ही ग्रेव्ही आहे ही आपण भाकरीसोबत या भातासोबत तुम्ही खाऊ शकता. मसाला कोलंबी रेडी झाली आहे आणि खूप सुंदर अशी झालेली आहे. ग्रेव्हीसुद्धा बघू शकता खूप छान अशी झालेली आहे. भातासोबत खाण्यासाठी एक नंबर ह्याची टेस्ट लागते. आता ही सर्व मी बाउलमध्ये काढून घेते आणि अशा पद्धतीने हा मसाला आहे हा तुम्ही रेडी करा, म्हणजे खूप छान अशी ग्रेव्ही तयार होते आणि चवीला ना हा एक नंबर असं ही ग्रेव्ही लागते. आणि कोलंबी अशी मोठी असली ना का त्याचा मसाला खूप छान बनतो आणि चवीला टेस्ट लागते अशी कोलंबी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खास तुम्हाला मसाला कसा बनवायचा तो दाखवलेला आहे आणि कोलंबी कशी बनवतात मसाला कोलंबी ते सुद्धा दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मसाला कोलंबी जर का तुम्हाला अशा पद्धतीने आवडली असेल तर तुम्ही भरपूर मित्र मैत्रिणी नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कोलंबी मसाला कसा बनवायचा तो माहिती मिळेल. आणि एक लाईक देखील करा, भरपूर शेअर करा, विसरू नका. आणि अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.